गुंडाळा करायचा, गुंडाळा केला मग आता अडकले.
तर मित्रांनो, आज पहिलाच पाऊस लागलेला आहे आणि
आता येऊ दाखव.
पाण्याला साखळी फुटलेली आहे.
रात्रीची वेळ
तर आता रात्रीचा वेळ आहे, रात्रीची वेळ आहे आणि आता बघूयात मासे किती मिळतात ते. तर आलो आता नदीमध्ये, तर बघूयात.
चला पुढे चला. चला चला चला.
पकडा पकडा पकडा, हे बॅटरी ते माझ्याकडे.
पाहतो, येऊन दाबून धर तू, येऊन दाबून धर. धर ये.
अरे
तुझ्या पायाच्या कडे जातील,
हो बापू, पाठी बघ पाठी बघ,
येऊ दे येऊ दे.
पायाच्या कडे जातील तुझ्या,
हो पकड,
अरे हो, येऊ दे थांब.
तुझ्या पायाच्या कडे जातील बघ.
हा बाबा पकडा पकडा पकडा, हा बाबा हा बाबा, हे याच्या खाली आहेत.
हिंदीत आहे.
हो
होय जो माय जो जरा अजून एक आहे.
तर असेल दगडा खाली चढतायत ते हळूहळू.
तसे दाखव बघूया.
तर राहू दे तसंच, त्याच्यात जातात.
तर ते फळ पडते अजून. बघ, अरे आहे सो
मोठा आहे
बरोबर, मोठा जो छोटा पण त्याला आहे.
भेटला हो,
जरा बोलतो. अरे आहे इथं अजून एक.
हाय हाय,
एक काम कर रे,
सर काही गेलंच नाही. अरे ह्याच्यात आहेत, दगडीत आहेत.
दगड काढून दे.
दगड काढला तर सगळे हो
दगड काढ.
विस्कटून विस्कटून थांब.
भेटेल बघू पटकन. बघू हे बघू पटकन पकडा, पाठी जाळी आहे ना.
हा जाळी आहे बघ,
अरे आहेत आहेत हो आहेत,
हो हो, येऊ देत खाली. दगड काढला हो.
काढली पण त्यात आहेत काय आहे
त्या
भेटला.
एकच आला.
बादलीत टाका बाद.
थांब, दाखव मला, काही दाखवत नाही
पायाखालून जात नाही ना, दाखवत नाही आणि किती दाखवत. ह्या काय, हा बघ, ह्या काय गेला खाली, बारीक आहे, छोटा आहे पण तो.
रे. खाली गेला.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
अरे
थांब बघूया.
नाही तिकडे नाही, नाही
त्यात ना झालं ते घुसले.
घुसून राहतात ते चढाय.
ते खालीच जाय बघ होतं, वर नाही चढत वाटतं खैनीमध्ये.
इथं काय पायाखाली नाही ना.
नाही.
फोन काढता का?
खैनीत आहे हा?
काढतो, काढूया, बघूया आपण इकडे बघूया.
हम्म.
खाली इकडे आहेत का बघ.
आता काय वर चढत नाही.
मी पातेल लावतो इकडे.
हा बघ, आहे खाली
कुठे आहे? हा बघ, चढतोय चढतोय.
होय, इकडे दाखव. चढतो तिकडे तर इकडे इकडे दाखव इकडे.
इकडे दाखव. माहिती पण पण
तर तिकडे ह्या उमराटात खाली इथं भरतात ते मासे.
हम्म. फोन काढ असेल.
खोईन काढताय?
हम्म.
हा, कोयनीमध्ये असतील.
इकडे ते बघ, खाली परत काय आलाय काय ते जाळ्याखाली बघ घऱ्या बापू.
नाही जायच नाही.
जाळ्याखाली नाही.
काय तर काय
बघ एकदा वरती करून.
नाही रे मला समजतं नाही ते.
समजतं कसं दाखव इकडे बघ.
मग चांगले दाखव. अरे दाखव मला बॅटरी.
हा बाबा, हा बघ, हा बघ,
या काय या काय मासा ना बघ. अरे नाही तर काय
वाटलं आलं
हा बघ, हा बघ एक, हा बघ एक.
वरून येणार ना. मग वरला टाकलं इथंच येणार.
मग
दाखव.
म्हणजे पायाखाली असतील आणि.
मग दाखव इकडे बॅटरी. अरे अजून हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा बघ कसला आहे मोठा.
जाळ्याखाली नाही म्हणतो रे तू.
तमाशा आता आला.
हं. अजून बघ.
अजून बघा आहे काय ते खाली जाळ्यात नाही. गे संपले.
संपलं. इकडे तुझ्या पायाखाली बघ.
इकडे दाखव आता इकडे.
हा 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 पुढे, हा पुढे धर.
हा बघ.
काय तर
हा बघ, हा बघ, थांब थांब, अजून एक आहे. अरे थांब, अरे हा बघ, हा बघ, हा बघ एक इथं दोन भेटले.
कुठे आहे? ह्या जाळ्याखाली बघ,
दाखवा इकडे.
जाळ्याखाली असणार असं वर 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 वर.
हा बघ, हा बघ आहे हे तरी बरेच भेटले.
ह्या जाळ्याखाली बघ.
थांबा बघतो जरा.
चढणीचे मासे आहेत.
हा आधी
आजच साखळी फुटले पाण्याला.
कधी
व्हिडिओला तिकडे कोपऱ्यात नाही.
संपले आता व्हिडिओ नाही.
हे जा जाळीवरती कर.
मग काढ वर टोपू काढ. मग जाळा घे वरती काढून.
राहू दे आता, थांब.
तर आताच आम्ही नदीतून मासे पकडून आलोय. तर बघूयात किती मिळालेत ते.
तू तुझं पण
हं, आम्ही थंड जातो.
ते पहिल्या पावसाचे दाखव किती मिळाले.
जायचं
एवढे मासे मिळाले. पहिल्याच पावसाचे चढणीचे मासे आहेत.
तुला यायचंय की? अरे
हां.
तर एवढेच भेटले काय रे?
अरे एवढेच भेटले तरी भरपूर भेटले.
भरपूर भेटले.
होय.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.